त्या माध्यमातून आपल्याकडे जो प्रशिक्षण शिबिर चालले आहे, त्या कशा रीतीने आपल्याकडे चालले प्रशिक्षण शिबिर आणि मुलांना त्याच्याबद्दल कसा लाभ मिळणार आहे, याबद्दल आपण काय सांगाल एक विद्यार्थी म्हणून?
आत्ता आपल्या इकडे बार्टीचं जे प्रशिक्षण चालू आहे निटकॉन ट्रेनिंग सेंटरमार्फत, ते एक जवळजवळ महिना झाला आपल्याकडे चालू झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या सरांमार्फत आपल्याकडे होत आहे, सन्माननीय साठेसाहेब आहेत, त्याचनंतर सन्माननीय शेडगेसाहेब आहेत, हे देखील आपल्याला आम्हाला मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन करत आहेत. बार्टीमार्फत ह्या संस्थेमार्फत आम्हाला चांगल्या रीते कोर्स आम्हाला या गावातल्या मुलांना आपल्याला अनुभवायला मिळत आहेत. कारण की शिक्षणाबरोबरच आपल्याला काहीतरी स्किल पाहिजे, कारण की फक्त आर्ट्स, कॉमर्स, सायन्स करून मुलं शिकलेली असतात. त्यासाठी आपल्याला मल्टीस्किलचा आपण ह्या सरांच्या आणि बार्टीच्या मार्फत, निटकॉन ट्रेनिंग सेंटरच्या मार्फत आपण इथे चांगल्या प्रकारचा एक उपक्रम राबवला आहे. तो जवळजवळ 4 महिन्याचा उपक्रम आहे. आम्ही इथे नेहमी 40 ते 42 मुलं नेहमी इथे हजर असतो. त्यांचं आम्हाला नेहमी चांगल्या प्रकारचं साठे सरांचं आम्हाला शिक्षणसुद्धा चांगल्या प्रकारे असतं, शेडगे सरांचं आम्हाला मॅनेजमेंटसुद्धा असतं. आज जर आपण बघत असाल तर बार्टी ही सर्वात मोठी संस्था पुण्यामध्ये काम करत आहे. त्यांनी जे एक रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्ष करायचं हे आपल्या हातात आहे. त्याचप्रमाणे आज तुम्ही बघताय की ते शिक्षणासाठी किती तत्पर आहेत. बार्टी ही संस्था सर्वात मोठी संस्था करण्याचं ध्येय हे आपल्या हातातच आहे. कारण की आज जर तुम्ही बघत असाल, आज बार्टी संस्थेमार्फत आज आपल्या मुलांना बॅग्स वाटप झालेले आहेत. त्यानंतर मुलांना बघाल तर तुम्ही टी-शर्ट वाटप केलेले आहेत. खरोखर आयुष्यामध्ये शिक्षणाचे किती महत्त्व असतं हे आपल्याला प्रत्येकजण आपले आईवडील सांगतच असतं. त्याचप्रमाणे आपले जे शिक्षक असतात हे आपल्याला नेहमी सांगत असतात की हे शिक्षणामार्फतच आपण ह्या गोष्टी आपण पोचवू शकतो. कारण की शिकण्यासाठीच आपल्याला गोष्टी ह्या संस्थेमार्फत आपल्याला घरापर्यंत, आमच्या विहारापर्यंत, लुंबिनी बुद्ध विहार आहे नडगाव बौद्धवाडीमध्ये, तिथे आमची 40 ते 42 मुलांची बॅच भरते. खरोखर एक आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या गावाला, आमच्या वाडीतल्या मुलांना त्यांनी आज बार्टी या संस्थेने एक प्रकारे आम्हाला इथे गावात आपल्या वाडीमध्ये येऊन शिक्षण देत आहेत, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट वाटते.
यानंतर या कोर्स झाल्यानंतर या मुलांना पुढील भविष्यासाठी काय काय फायदा होणार आहे?
आज ह्या कोर्सच्या मार्फत जर आपण विचार करू तर इलेक्ट्रिशियनचं काम आपण करत असताना आपण नेहमी मीटर बोललं, वायरिंग बोललं की आपण सर्वात मोठा पहिला त्याला आपल्याला भीती वाटते. ह्या भीती वाटते त्यामध्ये काय आहे, आज आपल्यामध्ये इथे आज जवळजवळ 20 ते 22 मुली आहेत, त्यानंतर 20 ते 20 मुलं आहेत, अशी टोटल मुलं आपल्या इथे आहेत. त्यामुळे सरांनी आपल्याला ज्या कोर्समार्फत जे आपण ज्ञान पहिले कधी घेतलं नव्हतं ते ज्ञान आपल्याला देत आहेत. कारण की त्याच्यामध्ये आपल्या घरातले मिक्सर असू द्या, आपल्या घरातलं फॅन असू द्या, आपल्या घरातले बल्ब असू द्या, हे आपण सुद्धा त्या प्रकारे चेक करू शकतो. खराब झालं असेल तर आपण त्या प्रकारे ज्या आपल्याला शिक्षण मल्टीस्किलचं आपल्याला जे शिक्षण मिळत आहे या शिक्षणामार्फत आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आज आपण जर बाहेर गेलो तर आपल्याला इलेक्ट्रिशियन बोलावा लागतो बाहेरून, त्याला आपण 200 ते 300 रुपये मजुरी देतो की जेणेकरून माझ्या घरातलं काम कर. हेच काम आपण जर आपल्या स्वतःच्या घरामध्ये केलं, खरोखर हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे की दुसऱ्या मुलाला किंवा दुसऱ्या इलेक्ट्रिशियनला बोलवायची गरज भासणार नाही. याच्यामध्ये मुलींचासुद्धा ज्याप्रमाणे आपल्या सिंहाचा वाटा आहे, या मुलीसुद्धा आपल्याला चांगलं मार्गदर्शन आणि चांगल्या साठे सरांच्या मार्गदर्शनाखाली मुलं आणि मुलीसुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहोत.
तर धन्यवाद. हे होते विद्यार्थी अक्षय मोरे. खूप खूप धन्यवाद.